Hi friends, welcome to my channel Anjalis Food Blog. आपण आज बनवूया खारीकची पावडर. आपल्याला हिवाळ्यामध्ये बऱ्याच प्रकारचे लाडू करायचे असतात, डिंकाचे, मेथीचे किंवा अशीच आपल्याला खारीक पावडर बऱ्याचदा डॉक्टर सांगतात खाण्यासाठी. आणि खारीक हिवाळ्यात खाल्लेली चांगली असते, पण प्रॉब्लेम असा होतो की आपल्याकडं खारीक वाळवण्यासाठी ऊन पण नसतं फ्लॅटमध्ये राहत असल्यामुळे. तर खारीक पावडर करायची कशी, तर असा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो. त्यासाठी आपण आज खारीक पावडर सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, छोट्या छोट्या ट्रिप आणि ट्रिक सांगितलेला आहे. मी इथं 1 किलो खारीक घेतली आहे. जर तुमच्याकडे ऊन येत असेल तर खारीक वाळवून घ्या, पण माझ्या फ्लॅटमध्ये सकाळी 11पर्यंतच ऊन असतं आणि ते अगदी कवळं थोडंच ऊन येतं, म्हणून मग मी इथं खारीक घेतली आणि थोडाच वेळ उन्हात ठेवली. त्यानंतर मी एक कपडा घेतला फोल्ड करून, किचन टॉवेल, आणि एक कॉटनचा रुमाल घेतला आणि ही मुसळी घेतली आहे. तुमच्याकडं एखादा खलबत्ता किंवा हातोडी किंवा एखादा मोठा दगड घेऊनही तुम्ही अशा प्रकारे खारीक फोडून घेऊ शकता. हे बघा, बऱ्यापैकी खारीक फुटली आहे. आता खारीक फोडून झाली, त्यानंतर मी त्यातील आतली बी आणि त्याचं जे मागचं देठ असतं ते काढून घेतलं. ही एक पद्धत दाखवली आहे खारीक फोडण्याची, दुसरी पद्धत दाखवते. हे बघा, अशी खारीक फोडून झाली आहे. दुसरी पद्धत म्हणजे मी असा फरशीवर सर्व पसारा मांडून घेतला होता. चटई टाकली खाली, त्यावर किचन टॉवेल घेतला, आपल्या लाडक्या फरशा फुटू नये म्हणून. त्यानंतर एक रुमाल टाकला वरून आणि त्यावर आपला हा खलबत्ता आहे तो पालथा मारून घेतला. जर सरळ खलबत्त्यामध्ये आपण खारीक फोडली तर बी फुटून आतमध्ये लाडूमध्ये येऊ शकते, म्हणून मी असं पालथा करून फोडून घेते. आणि असं फोडून घेतलं, त्यानंतर त्यातले बिया आणि देठ काढून घेतले. असे ताटामध्ये वेगवेगळे मांडून घेतलं होतं सर्व काही. बस, खारीक फोडून तयार झाली आहे. आता ही खारीक जी आहे आतून थोडीशी ओलसर असते, मॉइश्चर असते खारीकमध्ये, म्हणून मग मी इथं गॅसवर कढई ठेवली आहे, एक जाड कढई घेतली आहे आणि त्यामध्ये खारकीचे जे मोठे तुकडे होते ते आधी टाकून घेतले आणि हे जे बारीक आहे हे नंतर टाकायचं. जर आधीच टाकलं तर हे जळून जातात बारीक तुकडे, म्हणून आधी मोठे तुकडे भाजून घ्यायचे आणि ही खारीक भाजत आली की नंतर बारीक चुरा त्यामध्ये घालायचा. एक 7 ते 8 मिनटं व्यवस्थित ही खारीक हलवत हलवत हलकीशी गरम करून घ्यायची, म्हणजे छान क्रिस्पी होईल आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये लवकर बारीक होते. शिवाय ही अशा प्रकारे केलेली खारीक पावडर खूप दिवस टिकते. फ्रीजच्या बाहेर 2-1 महिने आणि फ्रीजमध्ये ठेवून आपण 5 ते 6 महिनेसुद्धा खारीक पावडर वापरू शकतो, त्याला अजिबात वास वगैरे येत नाही. मी तर एक चमचाभर खारीकमध्ये तूप घातलं आहे, जेणेकरून आपण जेव्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये खारीक बारीक करून घेऊ त्यावेळेस ते मिक्सरच्या भांड्याला चिपचिप होणार नाही आणि खारीकचा स्वादसुद्धा वाढून जातो.
तुपामुळे. हलकीशी परतवून घेतली आहे मी खारीक. असं अगदी खरपूस नाही भाजली, नाही त्याला कलर बदलला होता त्याचा. एक 7 ते 8 मिनिटांमध्ये छान खारीक परतून होते. ही झाली आहे परतून, काढून घेतली आहे. कढईतली खारीक ताटामध्ये काढून घेतली आहे. आता या खारीकला पूर्ण गार होऊ द्यायचं. गार झाल्यानंतर जेव्हा आपण हा चुरा हातात उचलू तेव्हा छान क्रिस्पी फील होईल तुम्हाला. आणि जेव्हा तुम्हाला क्रिस्पी वाटेल तेव्हाच आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊ. नाहीतर आपण जर अशीच फिरवली तर मिक्सरचे ब्लेड वगैरे पण तुटू शकतात. मस्त क्रिस्पी तयार झाली होती खारीक. मी अगदी 3 ते 4 तासासाठी गार करून घेतली पूर्ण आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली. खारीक बारीक करून घेतली आहे, पण तरी आपण जेव्हा दुधात वगैरे खारीक घालतो तर त्या खारकीचे जे छोटे छोटे तुकडे आहेत ते आपल्या दातात येऊ नये किंवा मुलांना पण ते आवडत नाही, म्हणून मी अशा प्रकारे सर्व खारीक बारीक करून घेतली आणि नंतर एक चाळणी घेतली आणि चाळणीमध्ये ती खारीक गाळून घेतली आणि चाळणीच्या वरचं जे मिश्रण आहे त्याला परत मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून बारीक करून घेतलं आहे. हे बघा, आपली खारीक पूड तयार झाली आहे. बस आपण आता लाडू तयार करू शकतो. मी या खारीकच्या व्हिडिओनंतर लाडूचा व्हिडिओ, डिंकाचे लाडूचे व्हिडिओ, मेथीचा व्हिडिओ, मेथीच्या लाडूचा व्हिडिओ टाकलेले आहेत, तर ते व्हिडिओ पण नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, तुमच्या फॅमिली अँड फ्रेंडबरोबर शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय, कुठल्या शहरातून बघताय किंवा तुम्हाला अजून कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील तेही सांगा. Thank you for watching.